गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या भन्नाट्याच्या ॲडव्हेंचर भरल्या ब्लॉगमध्ये. आजचा तर ॲडव्हेंचर खूप खतरनाक आहे. ऑफ रोडिंग रस्ता करून आपण कसं तरी इथपर्यंत आलोय. या साईडला आपण गाडी पार्किंग केले. आजचा आपला टार्गेट असणार सह्याद्रीमध्ये ताहुली वॉटरफॉलला एक्सप्लोअर करायचे आहे. तर इथपर्यंत यायचं कसं आहे, मुंबईवरून कल्याण स्टेशनला यायचं. कल्याण स्टेशनवरून टॅक्सी बस वगैरे आहेत. सकाळी सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत श्री मलंगगड, तिथून कुशिवली गाव आहे. श्री मलंगगडवरून कुशिवली गावापासून तिथून अंदाजे तीन किलोमीटरच्या आतमध्ये यायचं. गावावरून मंदिर लागेल, गावाच्या बाहेर निघालो का तिथून लगे आपण या साईडला येऊ शकतो. या आपल्या मागच्या साईडला वाघ गुफा आहे श्री मलंगगडची. त्या मा वाघ गुफेच्या समोरच आपल्याला जायचं आहे. सो चला, आजचा ॲडव्हेंचर खूप खतरनाक असणार आहे आणि चॅनेलवर नवीन असले तर सबस्क्राईब नक्की करा. फायनली आपण वॉटरफॉलच्या बेसवरती पोहोचलेलो आहे. आता आपल्याला चढाई लागलेलं आहे, तिथून जायचं आहे आपल्याला वरती. रस्त्यातून येताना ना असे छोटे मोठे वॉटरफॉल जाम आहेत, छोटे छोटे धबधबे खूप बघायला भेटतील आपल्याला.
रस्त्याने जाताना ना अशा रेड कलरच्या रेबिन आहेत, त्या रेबिनलाच फॉलो करीत आपल्याला जायचं आहे. रस्ता बघू शकता, छोटूशी वाट आहे. काय आपण येऊन पोहोचलोय सपाट भूभागावर. खूप जोराचा पाऊस आलेला आहे आणि पुढे इथून ना पुढे गेलो का आपला मंदिर लागतो, शिवमंदिर. त्या साईडला सुलका बघा. पाऊस खूप जोराचा आलेला आहे, खतरनाक भिजलोय. या साईडला बघा एरो केलेले आहेत रस्त्यामध्ये. या साईडला मागचा व्ह्यू बघा, श्रीमलंगगड. श्रीमलंगगड पूर्ण धुक्यामध्ये वेढलेलं आहे. या साईडला ताहुली वॉटरफॉलचा हे सुलका, इथून आपल्याला जायचं आहे. आता इथून पुढे गेलो का मंदिर लागेल आपल्याला. पोहोचलेलो आपण मंदिराजवळ, शिवमंदिर आहे. चला निघाले मंदिरात दर्शन करून. सो आज थोडा पुढे जाऊ, वीस ते पंचवीस मिनिटाची रनिंग असेल अजून वॉटरफॉल जवळ पोहोचण्यासाठी. त्या साईडला बघू शकता वॉटरफॉल मस्त दिसतंय. जाऊ आपण पुढे. पोहोचलोय आपण फायनली ताहुली वॉटरफॉलला. टोपवर आहे आता. तुम्हाला आता व्ह्यू दाखवतो फक्त बघा.
त्या साईडला बघू शकता, तिकडे नाग होता, इथे एक जनावर आहे. आपण ताहुली वॉटरफॉलच्या मागच्या साईडला गेलो होतो अं, बारवी डॅमचा व्ह्यू बघण्यासाठी. खूप गवत आहे, डॅम पण दिसत नव्हता, गवत खूप वाढलेलं आहे तिकडे. आता परत आलेलं आहे, खूप भूक लागलेली आहे. आपल्याला बनवायची आहे मॅगी. मॅगी आणि कॉफी बनवू मस्त. आणि फर्स्ट टाइम आम्ही करणार आहे. आणि गौरव पण आणि मी फर्स्ट टाइम आलेले आहे दोघंच ट्रेक करण्यासाठी. काम नाग निघाचा परत. तर मॅगी बनवायची तयारी करू आता. खूप फिरलोय, दुपारचे वाजलेले आहेत, एक वाजून सतरा मिनिटं झालेले आहेत. त्याला काहीच घेतलेले आहे आपण, मॅगी बनवायची तयारी चालू आहे.
पोरली वाटली.
पोरली वाटली लावू का भाऊ? गाईज, या साईडला बघू शकता मस्त मिनी स्टो आहे. फर्स्ट टाइम आपण यूज करणार आहे याला.
दोन वर्ष झाली येऊन.
दिस पण नाही बघ, ती भेटले, दिस नाही.
पेटले पेटले.
ला आवाज जास्त आहे ना. हो. हा, बरं आहे संध्याकाळी. आपली मॅगी झालेली आहे गाईज तयार. हे बघा मस्त. आणि यो व्ह्यू बघा ताहुली वॉटरफॉलचा. पाऊस आलाय. मॅगी पण आपली एक नंबर झालेली आहे.
आता कॉफी बनवायला घेऊ मस्त.
पाऊस पडला थोडा.
Guys, खूप जोराचा पाऊस आलेला आहे, तरी पण आपली कॉफी बनवायचा काही कार्यक्रम थांबला नाही. एवढ्या पाण्यामध्ये पण करायला घेतलेला आहे. खूप खतरनाक पाऊस पडतोय. चला, निघालेले आहे वॉटरफॉल एक्सप्लोर करून. खूप मजा आली. मस्त मॅगी कॉफी बनवली आणि पाणी पण मस्त थांबत थांबत येत होता. पाण्याने पण खूप साथ दिली आपल्याला आज. <laughs> माझी खूप इच्छा होती मस्त सह्याद्रीमध्ये येऊन आपण मॅगी बनवायची, मस्त गरम गरम. फर्स्ट टाइम केलंय, मजा आली. चला, उतरलेले आलोय आपण पार्किंगच्या इथमध्ये. आपली गाडी इथं पार्किंग केली होती. खूप मजा आली. आजचा दिवस खूप चांगल्या प्रकारे आपला गेलेला आहे. मस्त मॅगी वगैरे बनवली, मजा आली. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच ॲडव्हेंचर सोबत नवीन व्हिडिओमध्ये.